सगळे त्यावर हसतात. रम्या बसली आहे. रम्याचा जळफळाट होतोय. तिला ते सहन होत नाही.
काव्या मुलाला ओवाळून घे.
काव्या पार्थला ओवाळायला पुढे येते. त्याच्याबरोबर जीवा आहे. काव्या आणि त्याची नजरानजर होते. ती लाजते. जीवा मुद्दाम ओवाळण्याच्या तबकात काहीतरी शकून म्हणून पैसे ठेवतो आणि काव्याकडे बघून मिस्चिवियस स्माईल देतो. काव्याचं लक्ष जीवाकडे आहे. त्याच वेळी रम्या फुंकर मारून किंवा तिच्या ओढणीच्या झटक्याने दिवा विझवते. नंदिनीची आई बघते आणि घाबरते.
काव्या, अगं लक्ष कुठे आहे तुझं?
झाला ना अपशकून आता.
अगं नाही, असं अपशकून मानू नको. बाहेरून कुठून तरी वारा आला असेल.
ओवाळण्याच्या आधी दिवा शांत झाला, मग काय शुभशकून मानायचं याला?
नंदिनीच्या आईला टेन्शन येतं. तोच मागून नंदिनीचा आवाज येतो.
पण दिवा तर तेवतोच आहे.
सगळे वळून बघतात. नंदिनीच्या हातात दिवा, सगळे चकित.
जी स्क्रिप्ट कुठे?
नंदिनी पुढे येते. विझलेला दिवा उचलते आणि तिने आणलेला दिवा ताटात ठेवते.
अहो, शुभशकून अपशकून हे सगळं आपल्या वागण्यावर असतं. हवेची एक झुळूक माणसाचं भविष्य नाही बदलू शकत. आणि नाती पण अशा गोष्टींवर कधीच अवलंबून नसतात. ती टिकून राहतात फक्त प्रेमाच्या ताकदीवर.
सगळे इम्प्रेस होतात. पार्थ पण कौतुकाने तिच्याकडे बघतोय. नंदिनी आणि पार्थची नजरानजर होते.
काव्या, तुझ्या जिजूंचं स्वागत कर.
इथे सॉरी सर, सॉरी टू interrupt, इथे जिजू म्हण ती म्हणाली तर चालणार आहे का?
काय काय?
कारण हा पहिला
नाही नाही, जिजू नाही म्हणणार.
पण रिलेशन तर जिजूचंच आहे.
नाही, मला मोनिकाने नाही सांगितलं मला.
हो, मग
कारण म्हणून तिचा स्क्रीन प्ले मध्ये पण आम्ही पार्थच ठेवलं.
मग पाच
अच्छा, काव्या, पार्थचं स्वागत नाही करणार?
काव्या ओवाळते. पार्थ आणि नंदिनी नजरानजर.
तू एक काम कर ना, तू त्यांचं म्हण.
पार्थ, पार्थच्या ऐवजी त्यांचं
त्यांचं म्हण, बेटर आहे ना.
त्यांचं त्यांचं स्वागत नाही करणार?
बरं, ह्यांचंच म्हणशील.
काव्या ओवाळते. पार्थ आणि नंदिनी नजरानजर, लाजतात वगैरे. आत येत असताना आरुषी आणि पार्थचा तिसरा भाऊ यांचे इक्वेशनप्रमाणे लुक्स होतात. सगळे आत येतात. आरुषी आत येणाऱ्या पाहुण्यांना गुलाब देऊ लागते. तिच्या हातात गुलाबांचा तबक आहे. ती सगळ्या बायकांना फूल देऊन वळते आणि तिचा धक्का युगला लागतो.
काम करते. पाहुण्यांसारखं फक्त मिरवत नाही आहे, त्यामुळे चुकून धक्का लागला. ते काय मुद्दाम केल्यासारखं रिॲक्ट होऊ नकोस.
आत निघून जाते. युगही आत जातो. पण जाता जाता जीवा काव्याला हाताला धरून मागे ओढतो आणि ताटातल्या फुलांच्या पाकळ्या तिच्यावर टाकतो. काव्या टेन्स्ड की कोणी पाहिलं. काव्या कशीबशी होत सोडवून निघते. मागे वळून बघते आणि फ्लाइंग किस देतो. ती मध्ये हात धरते. तो दिलेला फ्लाइंग किस पुन्हा खिशात टाकते.
ते बघा, मी मोजतोय त्याची फ्लाइंग किस क्रमांक 7800 असं
चला, एकदा वाचूया परत.
त्या दोघी विचारतात.
हां हां. नाही, ही नाही आहे.
डायलॉग नाही आहे.
प्रिया नाही आहे, प्रिया नाही आहे.
आम्ही वर होतो, चालू होता.
ऍड केलंय.
प्रियाने लांबून पाहिलंय तिने की हिने असं केलं आणि बाजूला जाऊन गेली आणि मग रम्या प्रिया नंदिनीचा
तिने शिकवलंय मला आता वर आग लावायची. ती एक्सपिरियन्स्ड खलनायिका आहे आणि मी अशी शिकवते.
प्रिया पाहिजे. या, चला आपण एकदा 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 परत वाचूया, एकदा परत वाचूया. हे सायलेन्स, सायलेन्स. एकदा वाचूया. वाच.
पार्थच्या बरोबर त्याचे दोन्ही भाऊ आहेत. एंट्री होते.
सॉरी सॉरी, आम्हाला यायला थोडा उशीर झाला, पण स्टार्स नेहमी लेटच येतात, राईट?
नो प्रॉब्लेम. तसंही तुमचे रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून आत्या आणि रम्या केव्हाच आल्यात.
तुमचे आई बाबा कुठे आहेत?
येतच असते.
माझ्या दादाला धीर निघत नव्हता म्हणून आम्ही आधी आलोय. पण दादा, जिच्यासाठी तू इतक्या घाईने आलायस ते दिसतच नाही. आता कसं होणार तुझं?
सगळे त्यावर हसतात. रम्या बसूही आहे.
त्याच्यामध्ये ना एक बारीक हे करूया, तुझं ना असं एक वाक्य घे ना, अरे आलात का, या या, तुझं तिघांचं असं होतं. हॅलो, तर तुलाही मोटिवेशन मिळेल त्यात जॉईन होणार. हां, ॲक्शन. तुझं वाक्य.
नाही, नो प्रॉब्लेम. तुमचे रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून आत्या आणि रम्या केव्हाच आल्यात.
अरे आलात का? या या.
तुमचे आई बाबा कुठे आहेत?
येत आहे.
दादाचा धीर निघत नव्हता म्हणून आम्ही आधीच आलो. पण जिच्यासाठी तुझा धीर निघत नव्हता, इतक्या घाईने आलायस ते दिसतच नाही. आता कसं होणार तुझं? काय
काव्या, नवऱ्या मुलाला ओवाळून घे.
काव्या पार्थला ओवाळायला पुढे जाते. त्याच्याबरोबर जीवा पण आहे. काव्या आणि त्याची नजरानजर होते. ती लाजते. जीवा मुद्दाम ओवाळणीच्या तबकात काहीतरी शकून म्हणून पैसे ठेवतो आणि काव्याकडून बघून मिसचिवियस स्माईल देतो. काव्याचं लक्ष जीवाकडे आहे. त्याचवेळी रम्या फुंकर मारून किंवा तिच्या ओढणीच्या झटक्याने दिवा विझवते. नंदिनीची आई ते बघते आणि घाबरते.
काव्या, अगं लक्ष कुठे आहे तुझं? अपशकुन झालं ना. नाही हो, अपशकुन मानू नका. बाहेरून कुठून तरी वारा आला असेल.
वळण्याआधी दिवा शांत झाला. हा काय शुभशकून मानायचा का आता?
नंदिनीच्या आईला टेन्शन येतं. तोच मागून नंदिनीचा आवाज येतो.
पण दिवा तर तेवतोच आहे.
सगळे वळून पाहतात तर नंदिनीच्या हातात दिवा आहे. सगळे चकित. नंदिनी पुढे येते, विझलेला दिवा उचलते आणि तिने आणलेला दिवा ताटात ठेवते.
आत्या, अहो शुभशकून अपशकून हे शेवटी सगळं मांगल्यावर असतं. हवेची एक झुळूक माणसाचं भविष्य नाही बदलू शकत. आणि नाती तर अशा गोष्टींवर कधीच अवलंबून नसतात.
एवढं सगळं वाक्य पहिलं तिला दे, दोघींकडे, म्हणजे आत्याकडे आणि हिच्याकडे बघून, आणि जे नात्यात बदल येतं ना तेव्हा त्याच्याकडे बघ.
ओके. आत्या.
आणि स्माईल ठेव त्याच्याकडे बघून छान.
हां. आत्या, अहो शुभ.